नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर संस्थापक सचिव. माझ्या शेजारी आपल्या महाराष्ट्रातील आदरणीय व्यक्तिमत्व श्री मच्छिंद्र मुटकुळे पाटील, वय वर्ष 67 आणि रसायनशास्त्राचे कृषी पदवीधर आणि इनोव्हेटिव्ह शास्त्रज्ञ शेतकरी, आणि त्यांच्या शेजारी आहेत आमच्या पोलीस किसान सहकारी संस्थेचे चेअरमन श्री राजाभाऊ पाटील.
नमस्कार.
आज आपण महाराष्ट्रातील शेती क्रांतीमध्ये ज्या पद्धतीनं सध्या शाश्वत शेती संदर्भात 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानाचा वापर आपल्या माध्यमातून सुरू आहे, तर याच 10 ड्रम केंद्राचं आज या ठिकाणी आपण उद्घाटन करतोय आदरणीय मुटकुळे सरांकडं. तर मुटकुळे सरांचं पार्श्वभूमी, त्यांच्या काळामध्ये ते रसायनशास्त्राचे पदवीधर झाले. मुंबईला जाऊन एका मोठ्या केमिकल फॅक्टरीमध्ये उच्च पदावर सध्या कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्या कंपनीसाठी रिसर्च करतायत, संशोधन करतायत. डॉक्टर कामत यांचे डिपिंग ऑइल हे संशोधनसुद्धा त्यांच्याच आधिपत्याखाली झालेलं आहे, जे महाराष्ट्रभर वापरलं जातं. आणि शेतीमध्ये त्यांनी नवीन नवीन प्रयोग करून आज एक वेगळी प्रतिमा आपली या महाराष्ट्रात तयार केलेली आहे. आता भविष्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की शाश्वत शेतीसाठी 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानाची योग्यता आणि ते योग्यता कशा पद्धतीनं आपल्याला पुढे भविष्यात करता येईल, रसायनशास्त्रामधले कुठल्या कुठल्या निविष्ठा, मात्रा यांचा शास्त्रशुद्ध वापर याच्यासोबत कसा केला जाईल, या संदर्भामध्ये त्यांनी संशोधन केलं. आणि परवा त्यांनी नारायणगाव येथे जाऊन श्री मंगेश भास्कर आणि प्राध्यापक डॉक्टर शिवाजी कांबळे यांच्याकडं 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण आपल्या काही पाहुण्यांसह जाऊन घेतलं आणि आज आपण या ठिकाणी त्यांच्या प्रकल्पाचं उद्घाटन करतोय. तर या पाठीमागची पार्श्वभूमी आणि 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानातलं भविष्यातलं योगदान या संदर्भात मी आदरणीय सरांना विनंती करतोय की त्यांनी आपला पूर्वपरिचय आणि 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानामध्ये आपल्याला भविष्यात काय करू इच्छिता याचं विवेचन महाराष्ट्रातील शेतकऱ्याला द्यावं. धन्यवाद आदरणीय सर.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्र धोंडीबा मुटकुळे आहे, राहणार पडसाळी, तालुका माढा, डिस्ट्रिक्ट सोलापूर. पण सध्या मी सर्व्हिसला डोंबिवलीला असतो, Messrs Orgamine Chemical India Private Limited, Dombivli. तिथे व्यवस्थापक म्हणून मी काम करतो गेली 42 वर्ष. त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी म्हणजे माझ्या एक्सपेरिमेंटवरच अवलंबून असतात. नेहमी कुठले नवीन नवीन एक्सपेरिमेंट करणे, म्हणजे फॅक्टरी असो, घरचं काय असेल असो, नेहमी एक्सपेरिमेंटल बेस आहे. त्यामुळं आजपर्यंत जे भरपूर काय नवीन नवीन मी सोल्युशन काढले, नवीन शेतीमध्ये पण तंत्रज्ञान आणलं, नवीन नवीन काय प्रयोग केले, त्याच्यामध्ये बरं वाटलं. म्हणजे त्याच्यात पुन्हा आता मला यूट्यूब माध्यमातनं 10 ड्रम थेरीचं एक सुचलं की त्याच्यासाठी मग मी याच्यामध्ये गेलो, नारायणगावला जाऊन मी ट्रेनिंग करून आलो. कारण आपण स्वतः ट्रेनिंग घेतलं तर मी दुसऱ्यांना सांगू शकेल. त्याच्या अगोदर मी बागल सरांकडे गेलो होतो, भेटून आलो की काय करायचं, कसं करायचं, कसं आहे. त्यामुळे बरं वाटलं जरा त्यांचं पण बघितल्यावर आपण पण काहीतरी करूया. आणि आता हे झाल्यामुळं तर आणखी मग ट्रेनिंग घेतल्यावर आणखी त्याला जोर आला. बस त्यामुळं आता मी ह्याच्यामध्ये आलो आहे सध्या तरी. त्या पेरूसाठी, डाळिंबासाठी काय करता येतं, कांदे, मला कांद्यावरती पण जास्त हे आहे की इंटरेस्ट आहे की तो याच्यावरती लावायचा आहे कांदा, आपल्या मल्चिंग पेपरवरती. मल्चिंग पेपरवरती लावल्यानंतर दोन मस्त त्याच्यामध्ये हे आहेत की मल्चिंग पेपरवर लावल्यामुळे एक खुरपणाची गरज नाही आणि खुरपणाच्या पैशामध्ये आपल्याला मल्चिंग पेपर विकत मिळतो. आणि दुसरं म्हणजे त्याला थ्रिप्सचा अटॅक येणार नाही, तर त्यामुळं कांद्याची साईज, गुणवत्ता आहे चांगली राहील, टिकून राहील असं मला वाटतंय. म्हणजे मी आता नवीन लागवड करतोय. आणखी काय पाहिजे?
ठीक. सरांचं म्हणणं असं आहे की मल्चिंग पेपरवरती ज्यावेळेस आपण कांदा लागवड करू तर त्याच्यातल्या ज्या काही वैज्ञानिक गोष्टी आहेत त्याच्या वाढीसाठी वगैरे, तर त्याच्यासाठी इतर शेतकऱ्याला अभ्यासात्मक काही गोष्टी करणं खूप अवघड असतं. कारण त्यासाठी लागणारे काही इन्फ्रास्ट्रक्चर असतं, जसं लॅब असेल किंवा प्रॉपर नॉलेज असेल त्याचं. तर याची वानवा आज सोलापूर जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दूर होणार आहे. कारण सरांचं रिसर्च काम असल्यामुळं त्या ठिकाणी कांदा लागवड केल्यानंतर येणाऱ्या अडचणी, जसं आता आमच्याकडं राहुल <clears throat> Bhosale म्हणून अनवलीचे, त्यांनी मल्चिंगवरती कांदा लागवड केलेली आहे. मग त्यांच्याशी माझा परवा संवाद झाला, त्यांनी सांगितलं की माझी लागण महिना चुकला आणि त्यामुळं थोडासा मला उष्णतेचा त्रास झाला त्या कांद्याला. तर ती गोष्ट मी सरांना सांगितली की आपल्याला लागण महिना, त्याच्यात आपण वापरणाऱ्या निविष्ठा, त्याच्यात असलेलं रसायन, त्याच्यामुळे होणारी कांद्याची वाढ, ह्या सगळ्या गोष्टी अभ्यासात्मक सर आपल्याला पुढे भविष्यात कथन करतील आणि तो अनुभव एक इतिहास घडवून जाईल. उदाहरणार्थ शुभम बागल, आता सरांनी सांगितलं की जिथं शुभम बागलला भेटायला सर गेले होते, तर शुभम बागलची 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान आधारित कांद्याची जी यशोगाथा आहे ती पाहूनच सर त्यांच्याकडे गेले होते. आता शुभमचं माझं बोलणं झालं, जवळपास 22 ते 25 टन कांदा एकरी शुभमला झाला. आणि त्याचबरोबर आज आमच्याकडे इथं जी सगळी मंडळी आलेली आहेत त्याचं आता विवरण थोड्या वेळाने सगळ्याला आपल्याला महाराष्ट्रभर होईलच. तर या निमित्तानं आजचे हे उद्घाटन या ठिकाणी आज संपन्न झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो. आणि आता पुढील आमच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल, त्याचे व्हिडिओज वेगवेगळे राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.